यार दोस्तानो, आज बघा तिकडं जायचं शेटफळला देवाला. तुम्हाला सांगतो, पोरानं उरकले का नाही पोरानं?
गाडी इतकी बसते का एसटीला सोडा आम्हाला.
गाडी गाडी घेतोय मागवून, तू काय बिहरी आहे काय?
तुम्ही या गाडीवर. कुणाची मागवत आता?
विनायक दादाला फोन केला आहे.
त्यांना बी कुठं जायचं असेल ते तिकडे गेलं तर कुठं आलं का?
आल्या तर रात्रीच काल झालं, पुण्याला गेलं तर भीमाशंकरला. येतो म्हणले तर की आपल्यासाठी काय पण आहे ती म्हणले तर एवढं काय त्याला टाकाय त्याला आणि जायचं. मोना येणार का तू?
ती एक गाडी आपल्या तयार.
येणार का? ही द्यायची आता आणि त्यांना घेतलंय बोलवून येतो म्हणले ते. ही द्यायची पुन्हा बुलेट त्यांच्यापाशी त्यांची.
बरं या. चल मोना, मोनाला बी घेते तिच्या आईला चल म्हणलं घालवते तिथनं.
काय एवढं तिला हे करायचं?
भाऊजी, पैसे द्या मला.
आ?
पैसे पैसे द्या मला, एसटीत जायचं.
चल की आमच्या संग मग कोल्हापुरापर्यंत.
नाही, नाही, तुझ्या संग इतक्या वाढू बोलले, सकाळपासून उठल्या बरं बोलले का चल म्हणून. आता म्हणते का चल?
अजून होतंय जायचं टाइम नाही तर.
आ, पोराला बी नवरा माझ्या माझी मी पोरं लई तिकडं टेंभुर्णीला. राहू दे. माझी मी जाते. पैसे द्या तेवढं मला.
पैसे कुणाकडे आहेत?
रका रका बघू नको, नवऱ्याला बघितल्या गत मला. कोणाकडे म्हणजे गाडीला चढवून ते टाका पैसे देत नाही,
आवरायचं, मी लेकरांना आवरलं तर मी घेऊन चालले म्हणते मी.
आ, तुझा नवरा म्हणतो तुला चाल चाल, मला म्हणला का चल उरक म्हणून, हा? मी का तुमच्या मागं लागून येऊ काय?
ए पोरा, ए तुला सांग यायचं असलं तर.
ए जागी रे.
नाही नाही, मला पैसे द्या मला, तुम्ही सोडून द्या तिघांची पण मला.
अगं डिगीची बदू सोडती ती, हे तर चाललीच म्हणजे होत तसं. आणि जावं हा ही पंढरपुरात उतरल.
मी बी जाणार आहे एसटीनं जाऊ.
एसटी जायचे नाही, तुझ्या नवऱ्याने घेतली गाडी बोलवून तुला. आज कशामध्ये विमानात बसवून न्यायची सारखी तुला न्यायची आहे मस्त तिथं आता.
तो पण चल गाडी.
हा, मला नको तुमच्या संग गाडी.
का?
मला गाडीच यायचं नाही तुमच्या संग. का करा तुमचे तोंड बघायला बे?
मग राहू कसं? अगं आमची तुला तोंड बघायला तर पैशाला पैसे मागते.
पैसे मागते म्हणजे पैसे द्या मला, भावाला राखी बांधायला जायचं या.
माझ्या ती माग नवऱ्याला तकडे घे नवऱ्याकडून.
हा, नवरा नका, नवरा म्हणतो कारभाऱ्याकडून माग. तुम्ही कारभारी घरातलं ना, पुढारी तुम्ही घरातलं.
हा, तू म्हणतीस ना कारभारी कशाचा देखळायचा मग
कशाला म्हणजे पैसा खिशात घालून बसला, कशाला कारभारी म्हणजे?
कारभारी कशाला देखळायचा म्हणजे कशाला देखळाय कारभाराला मग मागतेस पैसे?
हा, पैसे म्हणजे तुमच्यापाशी पैसे नाही म्हणून मागते या.
माझ्याकडे कशा डोंबरायचे माझ्या पैसे.
हा, डोंबलं कसं असतं म्हणून तर फिरत होता का बिना पैशाचं?
हा.
हा? बोलायला लागला.
तुझ्याकडे हाय की लय?
माझ्यापाशी असतं म्हणजे कशाला थोबाडीच कोण बोलली असती का तुम्हाला?
गरज पडली कशी बोलतीस?
हा, बोलत नाही तुम्हाला पैसे द्या म्हणते हा, शिवायला म्हणजे तुम्ही होता का?
2 दिवस का तोंड शिवलं होतं का तुझं?
मी म्हणलं भाऊजी बुलेट वर चाललाय, थोबाड घेऊन मोरे गेला की बोलायला लागला इथं मला.
मला अजिबात तो काय बोलाय नाहीत ना पुढं मागायचं पण नाही.
मागायचं पैसे द्या मला, काय तुम्हाला मागायला काय हे नाही आला.
मला पैसे तुझा मागायचा काय अधिकार नाही.
काय तुम्ही घरातले कारभारी म्हणून मागते, कुणाला मागत नाही पैसे मी.
ती बोकडी इकड तिकडची आणि सगळं काय करायचं?
मी आता हे महिना संपले की सगळी बोकडे विकणार आहे या.
हा, इकून तुझी तुला घे. ए तुझ्या बोकडावर आम्ही मनस घालत नाही.
नाही नाही घालत नाही, फक्त पैसे घेऊन बसतो मला खिशात मी.
एक रुपये अगे तुला वाटतं कधी घेतलं तुझे पैसे?
हा, ते 7,000 कुठे गेले ते?
आणि तुला फिरवलेलं इकडे तिकडे.
एवढे पैसे लागतं का फिरवायला? हा, मला शिकवायला लागला हो.
सीएनजी 700 रुपये पेरलं तर मुंबईपर्यंत गाडी जाते या.
हा, जाते.
हा, शिकवायला लागला होता ज्ञान मला.
माझं टकोर खाऊ नको ग.
तुमचं टकुर खाया कुणाला हे आलंय? पैसे द्या मला आधी.
माझ्याकडे रुपये नाही.
मला 1000 रुपये द्या. लय पैसे मागत नाही तुम्हाला, 1000 रुपये द्या.
ए उरकार पोरांनो, चला.
हा, पोरांना का आता बायकोला द्याल का राख्याला 2000 द्याचाल, 4000 द्याचाल.
त्यांच्या नादाला ना. अगं माझी मर्जी.
हा, तुमची म्हणजे बाई स्वतःच्या बायकोला तुम्ही देता पैसे, भाऊजारे पैसे नाही तर काय?
मग ह्यासाठी नीट धीराची इज्जत करावं लागते.
हा. हा, दिराची इज्जत नाही आरती तर वाटते का आता दिराची?
हा.
ए ए पूजा, अगं साडी बदल, नवीन साडी नेस.
इज्जत करावं लागते, नीट बोलावं लागतं.
सोडतो गाडी, चल चल चल, सोडतोय ती गाडी.
तुम्ही सोडताय का?
अगं मला चिखलात भ्या वाटतंय काय?
आ, द्यावं काय का नवीन बाळा, बारकं बाळा का तुम्ही?
बर बर बर, कोणतं सोडल साडे चल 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 चल.
नाही नाही, तुम्ही सोडायचं असेल तर मी साडलीस नाही, साडलीस नाही दिसणार.
अगं चल की, सोडतो, चल सोडतो चल.
तुम्ही तोंडाकडे बघायचं नाही का रे? नाही नाही, तुम्ही सोडायचं नाही, ते जात नाही.
बर सोडतो साडे चल.
जाती तुझी बायको तिथे सोडून येतो टकोर एकदा.
हा,
बर सोडतो, चल चल.
पैसे द्या आधी हातात माझे.
तुला सोडतो, तुझं पैसे देतो 100 रुपये, चल.
हा, 100 रुपयात नाही जाते काय? राख्या कशाने नेऊ?
अर्धी तिकीट आहे घे.
अर्ध तिकीट आहे की.
बर 500 देतो, चल.
500 नाही, मला 1000 रुपये पाहिजे तर.
बरं 1000 देतो, मग उठ मग, उठ माझा.
हा हा, आधी द्या पैसे हातात.
चल उठ, चल उठ.
पैसे द्या की.
फोनवर मार, चल उठ.
फोनवर माझ्या पैसे फोन आहे, पण त्या फोनात नाही गे. तसलं एटीएम आणि पेटीएम
काढायचं.
काढायचं. सगळ्या पैसे आहे तर पैशाचं पेटीएम माझ्या पैसे कुठं आहे?
हा.
हा, मी गरीब आहे म्हणून सगळ्यांनी मला हे केलं
ए
तू गरीब आहे ती गरीब असते अशी बोंबाली असतेस काय?
या. हा हा, बोंबलतंय म्हणून तर हाय या.
ए ए पोरा, काय करू
हा.
एवढं तर मिळतंय मला,
नको तुम्ही,
काय
नसतं बोंबायला म्हणजे काहीच मिळलं नसतं.
काय काय करू नको, सोडतो चला.
किती तिची तिला येत येत असलं तर येऊ दे, आम्ही गाडी बोलवली.
ए उठ, गाडी बोलू का?
हा, येत असली तर गाडी येऊ दे.
ए आग मग जागी नटून उठ.
हा.
नाही नाही, माझी मी स्वतः जाईल पादरी, पण लोकांच्या गाडी जात नाही मी.
आग आग गाडी बोलवली.
हा, ताब्याचं दिसलं माणसाच नाही, ठसकाय लागली इथं. हा, वर बाहुलीची कुठली कवा जायला कवा नाही झाला असेल माणसाचं.
अगं असं तोंड पसारती म्हणून तर तुला रुपये दिना देत कोण.
हा, रुपड्या दि नाही ती.
हा.
तुमच्या पैसे पैशाला खजिना नाही ना म्हणून दिना.
ए तुझ्या कुणाचं स्वतः बायकोला बी मी देत नाही.
स्वतःच्या बायकोला कसं द्यायचं आता तुम्ही?
बर किती पैसे पाहिजे बोल.
हा.
आकडा 500 रुपये, 1000 रुपये देतो या.
अहो, पिप्पणीचा ठप्पा मला देताय काय? बारकी लेकरांचं माणसं देत नाही.
उरक ग, ए उरक तुझं ये काल वासात राहायला कसली उरक त्याच साडी सुद्धा नेसली नाही अजून तू.
पोरांचं उरकते आधी. आणू ये.
हा, बायको कशी माणसं तडती का?
वापर कशा घेतला तू अजून?
येऊ दे की, का करताय तुम्हाला ती?
ती तिची आई नाही म्हणते लेकरण्याची.
लेकरं आली का न्यायची? लेकरं कुणीकडे जायचं म्हणते ती बघू की.
पोरांना यायचं आहे का तुम्हाला? मोना यायचं आहे का?
पोरांनी फुलवलं की तेवढं पोरं तेवढी न्यायची तिला मोहरं काढून. पोरं नेले की हे राहते घरी, ही करते जनावराचं.
अगं तुझ्या पोरांना कोण फुलवायला मोकळं नाही. हा तुला पण चल म्हणतोय आम्ही.
मग पैसे द्या माझे, मी जाते.
पैसे कशाला तुला लागते?
एसटीला जाते माझे मी.
हा मग जागी असतील मग मला कशाला मागते? डबल डबल सगळ्या खर्च करा मी का माझ्या हे झालंय का?
मोकळी आहे.
मोकळी काय ह्यातलीच मुलं पण गाडी लागल मला नको.
जागा मस्त आहे. जागा आहे जा.
राहू दे की मग, नको तर तशीच बस. तुला गर्व लय आहे ना, तू घरावाया घरी आहे, मोठ्या घराण्यात वागली आहे ना, मोठ्या घरात तू वागलेली, तुला पैसे खिशात पाहिजे तर.
अरे बापाचा खजीर लय मोठा.
हा बापाचा बापाचा आण होतं का हिला?
हा, बापाला रान नव्हतं, सायकल नव्हती. माझ्या दिरानं गाडी दिलती. बापाला बाजार करवून महिन्याला दर माझा नेऊन देतो.
ए उठ.
अगं
म्हणून तर ते सारखा माझा बापाचं हे करते ना.
तू माझा दीर म्हणाय सुद्धा लायकी
ए पोरा ए
हा.
राहील नाही.
ए ए गाडी जागा आहे ना?
अहो, माझ्या बापाला तुम्ही बोललायकीच करायचं, तुम्ही कोण?
हा
आ?
गाडी जागा आहे ना?
हाय जागा.
जागा आहे, उठ चल.
नाही मी उठत.
चल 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 चल.
हा, हा, माझे मला पैसे द्या, माझे मी जाते.
अगं कुस्ता काढ उठ चल.
मला पैसे द्या म्हणले, कष्ट का नको द्या.
हा तुला ओट म्हणजे कळतं का नाही काय?
हा तावदार द्यायची तर काय तुमची गरज नाही मला.
ओढ.
नाही मी उठत. चला व्हायला.
अगं अगं सांगणे तुला पैसे देतो, चल पैसे तू उठ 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 पैसे देतो.
हा पैसे द्या, पैसे द्या. खिशात आहे पैसे बघू द्या मला. चला बाजूला.
बरं, किती पैसे बोला सांग.
1000 रुपये आणा.
1000 रुपये.
लई नको मला, 1000 रुपये द्या, बाद झालं. मग त्यात राखे येते द्या, पेढ्याचा बॉक्स येतोय, मग बाद झालं तेवढं. जायला लागेल 400-500 रुपये.
उरका रे उरका उरका, विनायक दादा आले, उरका उरका लवकर. उरकले का? उरका लवकर.
तर तुला किती पैसे पाहिजे? तर पैसे उठ. आता आई लक्ष्मी डावलू नको, येडापणा करू नको. आता जा पडदेशी, तुला गाडीचा वाटण झाले. हो ही एसटीचा 1000 रुपये इथं नीट मोजून घे बघ.
ही 2000ची नोट, ही 1000 रुपयाची नोट, ही 1000 रुपये, 4000 झाले.
हा. जा
एवढं नको हं. फक्त 1000 रुपये द्या मला.
जा दिले का एसटी तिकडे अर्धे तिकडे जा.
1000 रुपये द्या फक्त. आव 20 रुपयाची नोट, ही 10 रुपयाची नोट, ही 10 40 रुपये.
चल.
माझा बाप गेला होता का पंढरपूर पर्यंत सकट जात आहे, 60 रुपये लागते दया.
देखील तू आता तुला तेवढा पैसेच आहे.
हा ठिकाणी पर्यंत सोडतो हे करतो. माझ्या मला 1000 रुपये द्या. बारका लेकरांना दिले, बारका लेकरांच्याकडे माणसं हजार हजार रुपये हातात देते ती.
बोलरची चावी तुला 1000 रुपये देतो.
हा बुलेट चावी का भरली? बुलेट चावी नाही, नाही बुलेट चावी देत नाही.
1000 रुपये देतो की मग घे घे रुपया घे वाजवून डाम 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 करत.
हा हा बुलेट चावी देत नाही. डाम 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 करतच
हा
बाय चल
जावा आता बुलेट घेऊन.
डाम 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 करून घे चावी आता पैसे.
चल.